नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube channel. तर चला, आजचा म्हणजे <laughs> 2-3 दिवस झालं ब्लॉग बनवला, पण त्या दिवशीचं थोडंसं रेसिपी <laughs> नाही होत ती रेसिपी.
बाकी होतं.
लय कमेंट आल्या की गुळवण्यासारखं, खरंच गुळवण्यासारखंच झालं. मला डोकंच नाही चाललं. काय झालं माहितीये का, किट्टूचं घडी घडी चल आईवर पतंग उडवायला, पप्पाचं पण चल चल तुझं आवरू दे. आणि विशालनं ते नंतर झालं माझ्याकडून थोडी चूक. काय केलं मी नंतर माहितीये का, ते थोडंसं पातळ झालं ना, म्हणजे मला काय दिमागच नाही चालला.
ते वरून टाकायला होतं.
हा गुळ थोडंसं साह्य बनवतात ना आपण नेहमी परंपरेमध्ये, डोक्यात काहीतरी वेगळंच होतं आणि केलं.
हा हा.
आणि नंतर मग ते एकदम मुलमुलम झाले. मग मी काय केलं, ते दाखवलं पण नाही तुम्हाला, कारण काढायलाच कोण नव्हतं.
ते तेल टाकलं त्याच्यात.
हा, मग मी तीळ काय केले, भाजून घेतले मस्त. आणि मग ते जे हे झालं ते नरम नरम लाडू, त्याला मी असं ते तिळामध्ये मिक्स केले आणि मग त्याला आकार दिला.
हा
एकदम भारी झाले. मी तुम्हाला वाटलं असतं क्लिप ती ऍड करून दाखवते त्या दिवशी आजची.
हा, तिले भारी झालं.
आणि पोळ्या पण बनवलेल्या, ती पण क्लिप माझ्याकडून ऍड करायची राहिली, ती पण दाखवते. मी पुरणाच्या पोळ्या टोपलं भरून बनवल्या मस्त, 4 7 8.
लय भारी झालं ते.
हा, लय भारी झाले. आणि हे मग नंतर मी वरती गेले पतंग उडवायला थोडंसं 5-6 वाजता. आणि मग ते सगळेजण हे तिघ जण थकून आले, तेव्हा मी यांना वाढून दिलं सगळं काही.
<laughs>
मी ती पुरणाच्या पोळीची पण ऍड करते क्लिप, कारण की मला आठवणच नाही राहिली ती हे करायची. आणि तसंच मला आलं कमेंट, कारण चूक झाली माझी, असं नाही की मी बरोबर नाही ते रेसिपी, पण खायला लय भारी झाले.
नाही पण ते
किट्टू ना एवढे खाल्ले ना, गुन्हा झाले ते, कारण की कडक नाही झाले.
त्या वाहनाला नाही ना, पण गुणाला लय भारी झाले.
किट्टू तर बोलला आई परत मला तसे बनव. मी म्हटलं नाही रे, आम्हाला नाही आवडले, तुला कशाला हे करू. बोलतो आई दात नाही दुखले, एकदम भारी. कारण की एक दोघांनी तिकडे ऑफिसला दिले ना, त्याच्या थोडं खाता नाही आलं त्याला, कडक झाले होते, त्याला खाता नाही आले.
नाही तर मग काय होतं माहिती का, हातोडी आणायला ते हातोडी.
हातोडीने हे बोलले बापरे दुसऱ्या इथे दिलेले एक हातोडी ना फोडायची.
<laughs>
आणि यानं काय केलं मग, बोलला आमचे लय चांगले आहेत, सॉफ्टच. आणि मग त्या लोकांना त्याने वाटून दिले. मी एवढे डबा भरून घेऊन गेले ऑफिसला. यांना सगळे लहान लहान पोराला, याच्या बरोबरच्या पोरानं एवढे मजेने खाल्ले की दोन दोन मागितले.
सगळ्याला दिले, सगळ्याला दिले.
<laughs> असं केलं याच्या बरोबरच्या, कारण दात नाही दुखले ना जास्त, थोडस मुलमुलम झाले ना, थोडस बांधलं ना.
आणि त्यांनी दिलेले ना, हा. त्यांनी दिलेले ना ते हातोडी हातोडी आणायला लागली.
आणि याला दुसऱ्यानं दिलेले, हे बोलला मग आई मला असे नको असेच दे, कारण की ते तुटतच नव्हते याला दाताने. <laughs> म्हटलं की तू तुला आवडले पण आम्हाला नाही आवडले, ते जरा मुलायम झाले थोडेसे, कडकच चांगले लागतात, जास्त कडक पण नाही, पण थोडे असतात.
<laughs>
पण हे जास्तच असे नरम झाले, कारण की पाणी माझ्याकडून जास्त झालं. पाणी म्हणजे मी एवढंच टाकायचं असतंय
ते डिंकासारखं झालं, डिंकासारखं. नाही त्या लोकांचे डिंकासारखे.
त्या लोकांच्या तिकडचे. <laughs> पप्पांना नाही खाल्ले, आपलेच खाल्ले आणि संपून गेले. मी हा हे म्हणले एक दोघाला हातोडीला हाणायला आणि आमचे इतके मुलायम की किट्टूला मस्त खाता आले.
तरी त्यांना म्हणलं हातोडी आण बरं हातोडी, ते लय हसले ते. <laughs>
आणि तुम्हाला जर हे करायचं असेल तर मी परत बनवते नका, पण आहेत तीळ एवढे मोठे. नंतर मी काय केलं, त्याला गोल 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 तीळ भाजले पहिले आपण मस्त भाजून घेतले, पण मला पकडायला कोण नव्हतं, थोडीशी घेतली क्लिप, पप्पा गेले वरती.
हा, हाय आहे ते.
आणि मग म्हटलं तेच हात माझे कॅमेरा धरू.
मग आता पतंग उडवला जायचं पार 6 वाजता कसं काय झालं?
का कॅमेरा कुठे लावू, मरू दे तिकडे. आणि मी ते जेवढ्या क्लिप होत्या तेवढ्या जॉईन करून टाकल्या आणि मग मला कमेंट आले तशा. पण तसं काही नाही, चूक ते चूक असती, झालं माझ्याकडनं.
नाही, चूक झाली मान्य आहे ती.
मान्य आहे, चूक तर चूक असती, असं काही नाही.
मग
रेसिपी दाखवतो ना आपण काहीतरी, मग आपल्या डोक्यात बी व्यवस्थितच रेसिपी दाखवायची, नाही तर मग नाही दाखवायची.
हा, पण चुकी झाली ना, चुकी मान्य केली तू, बरं आहे, बरं तेवढं तरी बरं केलं.
हा आई म्हणजे
अरे म्हणजे चुकी मान्य करायला पाहिजेत.
हा, मग मी तर ते करतेच, हमेशा करते, चुकी मान्य आहे, असं काही नाही.
हा,
तर चला मी आता मस्त काय बनवू भाजीला, आज काहीच नाही भाजीला, सोयाबीन आहे, पापा कांद्याची पात.
सोयाबीन आहे आणि कांद्याची पात बनव मस्त पैकी.
मग तुम्हाला कांद्याच्या पातीची पण रेसिपी दाखवते आणि सोयाबीनची, आणि मस्त बाजरीची भाकर. 11 वाजले आणि नाश्ता पण नाही केला अजून, किटूलाच फक्त खिचडी बनवून खाऊ घातली.
आज नाही काही नाही.
हा हा थांब दादा. आणि त्याला आता नाव नावला पप्पा घेऊन जाते, तोपर्यंत मी कांद्याची पात नाहीतर मस्त हे बनवते सोयाबीनची भाजी, नंतर भाकरी बनवते कारण की हा तोपर्यंत बघा काय केलं माहिती का, सगळ्यात पहिले मी कांद्याची पात बनवते.
सोयाबीनची भाजी चांगली बनव मस्त थोडी.
हा मस्त, आणि मला खरंच आवडती कांद्याची भाजी, खूप आवडती. तुम्हाला कोणाकोणाला आवडत असेल काय माहिती, मला खूप आवडती.
नाही, ते कांद्याची पात आहे ना, त्याच्यात मटर डाळ टाकायची, मटर डाळ भरायला.
आता बघा मी नाही, मी साधी बनवणार आहे, शेंगदाण्याचा कुटकं टाकून, आणि सोयाबीनची भाजी पण बनवणार आहे ना.
हा, मग तेच ना.
सगळ्यात पहिले मी आता शेंगदाण्याचं भाजते थोडेसे. आणि मस्तपैकी 11 वाजले तर आज 11:30, मी नाश्ता पण नाही केला, म्हटलं चला आता रेसिपीज बनवते आणि डायरेक्ट जेवतेच म्हटलं.
जाऊ दे, बरं आहे ना मग लवकर.
तर बघा काय मी किट्टूसाठी मस्तपैकी बघा तेव्हा तुम्हाला हे बघा, किट्टूसाठी मी भारी मस्त खिचडी बनवली सकाळीच.
हा, खिचडी भारी बरं का.
हा सकाळीच बनवली आणि त्याच्यासाठी तूप टाकून दिलं त्याला, त्याला पहिलं दिलं बाबा सगळ्यात पहिलं.
तूप टाकून दिली ना त्याला?
आपल्याला काही नाही, नाश्ता असो नसो.
त्याला भूक लागते ना.
तव्याला हे झालंय थोडं. आता हे मी हे करून आणते, थांब तुम्हाला मिक्सरमधून काढते मी याच्यासाठी.
मिक्सरमधून काढून आण.
हा सोयाबीनच्या भाजीसाठी पाणी गरम करते.
गरम गरम करावं लागतं ते.
हा गरम करते. पण हे याच्यासाठी हा शेंगदाणे आणि हे सगळं आपल्याला कशासाठी, कांद्याच्या पातीसाठी. त्याच्यात फक्त कांद्याच्या पातीमध्ये नुसतं लसूण मिरचीच हा, आणि शेंगदाण्याचा कूट, शेंगदाण्याचा कूट हा कांद्याच्या भाजीत थोडा गरम मसाला आणि सोयाबीनसाठी.
मग तेवढंच.
तुम्हाला आवडती ना?
मी अजून खाल्ली नाही होती.
कधी बनवलीच नाही तर हा एवढीच बनवते, मग कोणी खाताय नाही.
<laughs> तेच ना मग कधी खाल्ली मग? हा, मग काय तर.
बस झाली बा आपल्याला. विशाले खाते का नाही, आम्ही खरंच खात नाही जास्त, पण आणली मी डीमार्टमधून. किती दिवस झाले बघा डीमार्टमधून आणली, तर खायचं कोण खायला कोण नाही असं. पण आज म्हटलं बनवते मी, पहिलं बनवायची,
मग ते विसरली का काय तू?
विसरले ना, येतं बनवतं सगळं.
हा, मग तू म्हणते विसरली नाही का काय?
आता काय विसरलो मी? नाही विसरली काय नाही, फक्त पहिलं बनवायची असं बोलते. आता मी उकळलं का पाणी, मग त्याच्यात मी हे टाकते, सोयाबीन टाकते, थोडंसं मीठ टाकते, मीठ हे बघा थोडंसं सोयाबीनसाठी.
हा,
थोडं टाईम 5 मिनटं राहू द्यायची वरती, काय टाकायचं.
चला त्याला फेस आला का फेस काढायचा घडी घडी, फेस नाही होऊ द्यायचं. तर बघा मस्तपैकी असं हे होऊ द्यायचं थोडंसं, त्याचा फेस येतोय ना त्याला, म्हणून हलवत राहायचं 2 मिनटं. म्हटलं 2 मिनटं हलवत राहायचं. आपलं चाळणमध्ये हे करून घ्यायचं, गार होऊ द्यायचं. त्याचा वास नाही येऊ म्हणून ना आपण याच्यामध्ये, बाबा माझा गॅस चाललाय, वास नाही येऊ त्याच्यामुळं एक थंड पाणी थोडंसं हे करायचं, टाकायचं, म्हणजे सोयाबीनचा वास नाही.
हम्म.
आता सोयाबीनचीच पहिली होऊ द्या, मग कांद्याची पात बनवते. हे बघा आपण मस्त पिळून घेतलं आहे व्यवस्थित.
हा, असं आहे का ते?
त्याला पिळून घ्यायचं व्यवस्थित, कारण की हातानंच हे गेलं पाणी, पण ते हाताने पिळायचं व्यवस्थित, पाणी असतं त्याच्यात.
त्यात पाणी राहतं वाटतं ना?
हे बघा परत एकदा पाणी टाकून घेतलं, आता व्यवस्थित पिळते.
हा, असं आहे ते ना.
पहिलं फ्राय करून घेते तेलामध्ये थोडंसं. तर हे कांद्याच्या पातीसाठी इकडे ठेवते, कारण की माझं जाईल ध्यान.
हा ना, त्याच्यात टाकतो बरं का.
आणि आता हे सगळ्यात पहिलं म्हणजे सोयाबीनसाठी तुम्हाला दाखवते. याच्यामध्ये थोडंसं पाणी घेतलंय, अर्धी वाटी, आणि जास्त नाही हां, अर्धी वाटी त्याच्यामध्ये चहापत्तीचं पाणी मिक्स करायचं. चहापत्ती टाकायची म्हणजे त्याला कलर येते. आमसूल हे पण असतंय, आमसूल पावडर पण आपल्याकडे चिंच टाकू आपण थोडीशी त्याच्यासाठी.
चिंच, त्या चिंच टाकतं का?
हां, थोडीशी चिंच
मच्छीमध्ये टाकतं का चिंच?
चांगलं लागते चिंच ना.
असं आहे.
हां बघा, 1 चमच चहा पावडर, इलायची नाही कडू नाही होतो बघा ना.
कडू नाही होणार ना?
आता थोडीशी टाकली ना, थोडीशी टाकली म्हटलं, थोडीशी टाकली.
थोडीशी टाकायची होती ती. हां.
ए तुम्ही कांद्याची पात खा, नाही खायची सोयाबीन तर असं काय नाही, तुम्हाला नाही आवडली तर खाऊ नका, आवडली तर खा.
हा, तर मला काय द्यावं?
त्याच्यामुळे थोडीच बनवते, ज्याला आवडेल तेव्हा खा, कारण की भाजीला काय नाही. आता कुठं जाऊ, तुमचं चालेल चिकन मटन, त्याच्यामुळे सोयाबीन बनवते तुमचं.
नाही नाही, चिकन मटन काय नाही. कधी कधी Veg पण खाल्लं पाहिजे.
हां, Veg तर मी रोजच खाते. चिकन मटन असतं बाबा रोज, रोज म्हणजे एक टाइम तर असतं, पण एक टाइम आमच्याकडं रोज Veg असतं. असं नाही की गुरुवार शनिवार तेव्हा पण नसतं, सोमवार, आठवड्यातून 3-4 दिवस असते, 4 दिवस.
हा मग.
रात्री तुम्ही असं डाळ भात भारी बनवला ना, लय भारी बनवला मस्त, वरतून कोथिंबीर टाकली डाळीमध्ये.
लय भारी डाळ भात झाला होता.
आपण काय मुगाची डाळच खातो ना.
हा.
थोडे लाल करावं लागले का ते?
मग लालच करते ना, लाल होस तर थांबा थोडंसं.
हां. नाही, लाल करावं लागतं काय? तळून काढलेच नाही त्या?
तळून नको, लय तेलाचे पदार्थ खायचे नाही.
तळूनच काढले ते.
इथे माझा वाढन फॅट, तुमचं काय जशाल तसेच आहे.
तर तुला व्यायाम नाही करतात का?
परत या नाही परत कुठे काम आहे या मग करू, कुठे वेळ भेटायला तर वेळाने गेले ना हे होऊन. थोडाफार करते पण जास्त नाही करू शकत. असं झालंय ना, अर्धा एक तास तरी मला पाहिजे एक्सरसाइजला. नाही करू देतो की तुम्हाला, लय त्रास देतोय, इतका त्रास देतोय की त्यालाच मग उतरावं लागतं तीनदा मशीन होऊन.
त्यालाच घेऊन बाई हे करतो.
असं झालंय, जेव्हा झोपेल तेव्हाच मी अर्धा तास व्यायाम करू शकते. सोयाबीनचं तुम्हाला माहिती नाही म्हणून तुम्ही बोलू नाही शकत.
मग
बरोबर आहे. खा बनवते, भूक पण लागली आता. याच्याबरोबर चपाती नाही, भाकरी बनवते बाजरीची, बाजरीची ज्वारीची.
बाजरीची भाकरी बनव. ज्वारीची नाही, बाजरीची बनव.
आपण तर ज्वारीची आहे, तुम्ही बाजरीची. आपल्याला काय आवडत नाही, म्हणजे आवडती मला बाजरीची खूप, पण ते जाड होण्याची भीती.
थंडी दिवसात आहे ना, बाजरीची भाकर खायची.
हे बघा, हे मी सगळं मस्त पेस्ट करून आणली आहे, तुम्हाला माहिती आहे ना. अद्रक लसूण टमाटर तुम्ही बघितलं नाही आता लोक.
हे काय ते? नाही, मी नाही पाहिजे.
अद्रक लसूण टमाटर हिरवी मिरची दाखवली मी त्यांना सगळं.
हा, ते आता बनवून आणली ते.
मग त्यांना दाखवले मी सगळं. बघा
मिरची कधी टाकायची? मीठ पण आहे, मीठ टाकायचं राहील ते.
आहे ना हो, माहिती आहे ना. आता तुम्ही मला हे करू नका, मी सांगते ना, मी सगळं
नाही नाही, सांगतो मी तुला, तू विसरशील परत. वरून मीठ नाही घेत, वरून मीठ घेऊ नये मग परत.
मी नाही विसरत. मीठ टाकलं वरून कोणीच मीठ घेत नाही. बघा एवढंच चवीनुसार मीठ.
हां.
हा, हे झालं तर चालेल, पण मला जास्त खारट नाही आवडत. थोडीशी आपण हळद. दादा खेळतोय माझा तोपर्यंत. उशीला मारायला गेला तर लागला.
काय झालं, काय झालं?
असं आईना जेवण बनवते दादा, थोडेसे शांत. इथं उभं राहा, इथं उभं राहा आणि शकल्याला बोला कॅमेऱ्यामधून, माझी आई आज मी खिचडी खाली.
आपल्याला जेवण करायचं आहे का आता?
इथं उभं राहा, अच्छा अच्छा अच्छा, उभं राहा. उचलून घेऊन कशी बनवू दादा मी, उचलून घेऊन कशी बनवू दादा सांग ना तू.
जेवण कसं काय बनवायचं मग सांग बरं.
बरं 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 झालं माझ्या बाळाचं काहीच नाही. हा झालं झालं.
हा, घ्या.
हा हा मॅगी मसाला नाही दादा रे, मॅगी मसाला नाही, घरचा मसाला आपल्या सोना कोणाला आवडू का ना.
ते तुला तुला जेवण करायचंय ना?
घरचा मसाला टाकला मी थोडासा, ते पण विसरले मी दादाच्या. जा पप्पाकडे जा, पप्पाकडे जा.
आता रडायचं नाही, जा जा पप्पाकडे.
अली गोबली. हा टमाटर पाहिजे माझ्या दादाला.
अरे हा, टमाटर त्याला लय आवडतं का?
इथं उभं लावून खा माय, तिकडं पडताना बिडताना अजून इथं उभं लाव माझ्या सोनाचा तुकडा. बचा बचा मग बचा. हा आता मला टाकायची सोयाबीन. बघा काही ना काही येतं ना मला.
हे टाक ना.
अहो तुम्ही केलं का माझा डोक्याला ताप? हे टाकणार ते मी त्याच्यासाठी केलेलं आहे. बरं झालं मला तुम्ही दिलं नाही ते टाकायला.
मला काय माहिती आता.
हा हे टाकणार काय टाकू ते मी कांद्याच्या पातीसाठी काढलंय.
असं आहे का?
हा मग तिकडे लांब ठेवलंय टाकन मी म्हणून. आणि तुम्ही वरतून मला चांगलं हे केलं तर दिमाग.
मला वाटत नाही.
हा सोना कुठं जायचंय? ऑफिसला जाऊत ना. काय जाणं होतंय आपलं, कामच होत नाही घरातले. बरं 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 चालन चालन चालन. अहो मी चहापत्तीचं पाणी केलंय ना, चहापत्तीचं पाणी.
थोडं
हे बघा
कडून जाईल ते.
मस्त नाही कडू होत. पप्पाकडं जातो, पप्पाकडं.
आणि दे त्याला उतरून खाली, उतरव त्याला खाली.
माझं बाळ गो, सोन्याचा तुकडा आहे माझा, सोन्याचा तुकडा. थोडंसं आपल्याला किती पाणी टाकायचंय त्या प्रमाणात आपण टाकू शकतो.
हा
आपल्याला हा किट्टो फॅन लावा, ठसका लागलाय. आता चिंचाचं पाणी नको बोलतात ना टाकायला.
काय माहिती,
तुम्हाला मी सांगते, मला तर आवडतं चिंच टाकलं तरी चांगलं होतं.
मला टच गोड.
तर बघा मी थोडंसं चिंचाचं पाणी केलंय. म्हटलं थोडंसं चिंचाचं पाणी. बघा आता मस्त कलर.
आता कलर भारी आला त्याला.
आता भारी भाकर झाल्यावरच कळेल ना, भाकर झाल्यावर टाकते ना कोथिंबीर, टाकत नाही कसं काय नाही टाकत.
कोथिंबीर टाकत नाही त्याच्यात? नाही तर असं दिसतं ते का कोथिंबीर टाकायचं त्याच्यात.
कलर आलाय बघा. आता खातानीच तुम्हाला दाखवू, असं नाही की खोटं खोटं बोलणार आम्ही, लय भारी झालंय. हा असं नाही, किती भारी आला बघा.
पण पाणी ऍड केलं तर भारी होणार.
हा मग ते काय शिजली पण मस्त. तर थोडीशी राहू द्या अजून, शिजू द्या. ओके. खरंच सोयाबीनची भाजी तर लयच भारी झाली. त्या बघा इकडच्या गॅसवर ठेवली मी.
कमी गॅसवर ठेवली ना?
हा आता लय भारी झाली.
हा
पण आता मी पटकन कांद्याची पात करते. आणि आता मला काय कंट्रोल होत नाही भुकानं, कारण की मी नाश्ता नाही केलेला. त्याच्यामुळं मला असं वाटलं मी लय लवकर हे करल, सगळे रेसिपी दाखवन, जेवण पण दाखवन. रोज पण मी रोज भारी भारी रेसिपी बनवते, पण दाखवताच येत नाही माझं. हे असं असतंय कांद्याची पात.
ते धर नाही. हा
आणि मला खरंच खूप आवडती, कोणाकोणाला आवडती काय माहिती. मी बोलली दोनदा झालं बोलून माझं.
नाही पण भारी आहे, कांदा चांगली आहे.
कांद्याची पात म्हणजे मला आवडती कांद्याची पात, पहिल्यापासून आवडती. मी चिकनमध्ये पण टाकते कधी कधी. हे बघा आपण टाकलंय हिरवी मिरची आणि लसूण बस आणि मीठ, बाकी काय नाही. बाबा म्हणते मीठ अजून टाकलं नाही.
नाही मी नाही काय बोलत बाबा.
हे बघा डबल डबल होते ना. हे बघा आताशी मीठ टाकलं, पहिल्यांदा टाकलं नाही मी, त्याच्यामुळेच मी वाटणमध्येच घेत असते, पण नाही टाकलं.
वाटणमध्येच घेत असते ते.
जिंदगी तू बिना और कोई कैसे गुजारे.
म्हणजे याच्यात गाणं म्हणायला होतं का?
आ?
गाणं म्हणायला होतं?
तर बोलू द्या ना काहीतरी, दिमागात काय टेन्शन ठेवू जेव्हा तेव्हा.
नाही नाही, गाणं बोलायला होतं का असं?
गाणं नाही बोलावं लागत.
नाही ना?
तुमचं तर लई डोक्याला ताण आहे. मग आता जिंदगीभर टेन्शन मध्येच राहू, थोडंसं कसं राहिले तरी पण असं
टेन्शन मध्ये नाही, पण मग ते ध्यानात राहतं का तो असं म्हणतो मी.
राहतं ना,
आहे का नाही?
राहतं ना ध्यानात करणार ना. हे बघा मस्त. आता मी याच्यात टाकते कांद्याची पात. ते समजून घेतात मम्मीची धावपळ असती, मम्मीचं एकच काम नाही असं काय नाही की ते समजत नाही. मम्मीला समजून घेतात. किटूची धावपळ, किट्टूचं ध्यान भटकतं, मम्मीचं ध्यान. किटून लय मस्ती लावली. हा नाही, पहिली ज्वारीची केली मी, तुम्हाला करते बाजरीची पहिली, विशालला मला ज्वारीची करते लगेच.
बाजरीची भाकर केली ना? ज्वारीची केली. बरोबर. मला आता शेंगदाण्याचं कूट टाकतात, भारी शेंगदाणा.
थोडंसं हो द्या ना शेंगदाण्याचं कूट. बघा आता शेंगदाण्याचं कूट टाकते. शेंगदाण्याचं कूट पण टाकायचं.
कमी गॅसवर ना?
कमी गॅस, कमी गॅसवर. फुल गॅस आहे ना, मला वाटलं पातळी केली मी. रेड पण नाही तो पिंक आहे. हो द्या भाकर आता, थांबा वेट थोडंसं.
हा, वेट टाका.
हां बघा तर झाली मस्त भाकरी एक पहिली. आता विशालला देते वाढून. चपाती झाली आपली कांद्याची पात. आता टाकते याच्यात कांद्याची पात.
हम्म.
पहिले देते सोयाबीनची भाजी. सोयाबीनची भाजी लय भारी झाली, सुकी बनली मस्त. त्याला वाढून देते. पहिले त्याला बघते काय कसं झालंय काय.
हा, चांगलं झालं ना?
चला हा चला बघ दुसरी भाकर करते. हा
लयच गरम भाकर आहे.
हा घे गपचिप मशी बस, गरम गरम खायला भेटते. चांगली झाली असेल पण मला कांद्याची पात आवडेल त्याला. सोयाबीनची मी काय बनवत नाही.
चांगली झाली का? चांगलं झालं.
मस्त झाली ना, चिंचाच्या पाण्याला मस्त झाली असेल. आंबूस ये आणि त्यानं कलर आला.
चिंच. आणि कांद्याची पात पायावर कशी झाली?
कांद्याची पात तर टेस्टीच झाली.
बच्चों को दे देने.
चांगली झाली ना?
याच्यापेक्षा भारी झाली कांद्याची पात.
हा.
कांद्याची भात ना. हा, देऊ का अजून भाकर?
भाकरला हा अजून लागेल.
लागत पप्पासाठी ज्वारीची, बाजरीची, बाजरीची. बरं.
आपल्याला बाजरी भाकर आवडते.
आणि आम्ही दोघांसाठी ज्वारी. विशालनं जेवला आता यांनी.
सोयाबीन भारी झाली बरं का.
खरंच झाली का भारी? नाही, तुम्ही पण बनवून बघा, खरंच रेसिपी भारी झाली. पप्पा तर बोलतात ना.
नरम झाली, चिकन सारखी झाली, मटणासारखी.
हा ना, बरं झालं, बरं झालं. मग बनवत जाईन कधी पण. त्याच्यामुळं.
एक नंबर आहे. इतकी भारी झाली नाही सोयाबीन. आपल्याला रोज कधी बनवायचं.
हा ना, बरं बनवून ना कधी पण. काय तुम्ही खाणार नाही तर कधी पण म्हणता ना.
नाही म्हणजे भारी झाली असं.
बरं चला आता मग मी पण एक.
म्हणजे चिकनचं आणि मटनचं ध्यान येत नाही.
अच्छा, मग मी पण आता एक भाकर बनवते पटकन आणि मस्त.
हा.
ज्वारीची झाली माझी पण, मी पण बसते. किट्टू तोपर्यंत त्याच्या पप्पाजवळ बसलाय. नाही बसती, दोन घास खाल्ले पण इतकी बसू, दोन घास खाल्ले पण इतकी.
हाँ बस. हाँ बस. दीदी को.
लय मस्ती पोराची.
आता जायचंय साईटवर. आ साईटवर जायचंय, फोन आलाय, साईटवर जायचंय बाबा बाबा. तर आता आम्ही हा ब्लॉग इथं चेंज करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, खूप खूप प्रेम द्या खलात मम्मीला.
शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. खूप खूप प्रेम द्या. खरंच मम्मीला किट्टू खालातला.
अच्छा, किट्टू खलातला माझं बाळ लय गुणाचं आहे माझं बाळ.